नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. स्वस्तात नऊ दुचाकी देण्याचं प्रलोभन दाखवून सिंदखेडा धुळे मधल्या दु दुकलीनं ठाण्यातील केमिस्ट दुकानदाराला तब्बल साडेपाच लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी वागळे इस्टेट पोलिसांनी ज्ञानेश्वर सखाराम कोळी आणि दिनेश अनंत पाटील ह्या दोघांना अटक केली आणि त्यांच्याकडनं सात दुचाकी हस्तगत केल्या आहेत. अटकेतील भामट्या दुकलीला ठाणे न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्याची सुद्धा माहिती पोलिसांनी दिली आहे. तर दरम्यान नागरिकांनी अशा फसवणुकीला बळी पडू नये असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांनी व्यक्त केलंय. वागळे इस्टेट लुईसवाडीमध्ये स्वामी समर्थ मेडिकल दुकान चालवणारे संदीप दशरथ गलांडे यांना अवघ्या साठ हजारात दुचाकी देण्याचं प्रलोभन कोळी आणि पाटील ह्या दुकलीनं दाखवलेलं होतं. तसंच काही दुचाकींची छायाचित्र सुद्धा व्हॉट्सअपवरती पाठवून या महिन्यामध्ये किंवा एक महिन्यामध्ये आर टी ओ ट्रान्सफर करून देणार असंही सांगितलं. या आमिषाला बळी पडून गलांडे यांनी दोन नऊ दुचाकींकरता पाच लाख चाळीस हजार रुपयांची रक्कम रोख आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये ह्या दुकलीला पाठवली. पण दुचाकी न देता फसवणूक केल्याचं लक्षात येताच गलांडे यांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. मार्च एप्रिल दोन हजार तेवीस साली घडलेल्या ह्या प्रकाराची गंभीर दखल घेत पोलिसांनी ह्या प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा ह्या दुकलीवरती दाखल केलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक ज्योतिराम भोसले यांच्या पथकानं धुळे सिंदखेडा या ठिकाणी तांत्रिक पुराव्याच्या आधारे शोध घेत सात दुचाकींसह या दुकलीला ताब्यात घेतलंय आणि चौकशीमध्ये त्यांनी पैशांची गरज असलेल्या इतर आठ दुचाकी मालकांना बँकेचं कर्ज मंजूर करून देत त्यांच्या दुचाकी स्वतःकडे ठेवून फसवणूक केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालंय.
काय नेमकं प्रकरण?
वागळे इस्टेट पोलीस स्टेशनमध्ये संदीप दशरथ गलांडे म्हणून नामक इस्माने त्यांना कमी किमतीमध्ये स्कूटर देतो असं सांगून एका स्कूटरचे साठ हजार रुपये असे एकूण नऊ स्कूटर देतो सांगून पाच लाख चाळीस हजार रुपयाचे स्कूटर न देता फसवणूक केली होती. असं आपल्याकडे सहाशे तेहतीस ऑब्लिक पंचवीस चारशे वीस चारशे सहाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या गुन्ह्याच्या तपासामध्ये दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे. यामध्ये एक ज्ञानेश्वर सखाराम कोळी आणि दिश दिनेश अनंत पाटील असे दोन आरोपी आहेत. यांना अटक केल्यानंतर असं निष्पन्न झालं की यांनी ह्या फिर्यादीला ज्या गाड्या देणार होत्या नऊ गाड्या, त्या नऊ गाड्यांच्या मालकांना त्यांना पैशाची गरज आहे तर तुम्ही मी तुम्हाला पैसे देतो, तुम्ही लोननी गाड्या घेतलेल्या दाखवा, मग मी तुम्हाला पैसे देतो असं सांगून त्यांना लोनवर गाड्या घ्यायला लावून त्या गाड्या स्वतःकडे ठेवून त्यांची फसवणूक केलेली आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. आपण नमूद गुन्ह्यामध्ये एकूण सात गाड्या रिकवर केलेल्या आहेत. त्यामध्ये तीन ॲक्टिवा आहेत, चार ज्युपिटर आहेत. अद्याप दोन गाड्या रिकवर करणं बाकी आहे. मग या गुन्ह्याचा तपास हा माननीय पोलीस आयुक्त सो THANE सह पोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वर चव्हाण साहेब, अप्पर पोलीस आयुक्त श्री विनायक देशमुख साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच श्री कदम सर, सहाय्यक पोलीस आयुक्त वागळे विभाग श्रीमती दीपाली खन्ना मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली डिटेक्शनचे पोलीस उपनिरीक्षक भोसले यांच्या टीमने केलेलं आहे. दोन आरोपी सध्या कस्टडीमध्ये असून त्यांच्याकडून अजून आरोपीकडून अजूनही गाड्या दोन रिकवर करणं बाकी आहे आणि इतर तपास बाकी आहे. तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही, परंतु होऊ शकतं. पर्यंत अशी आहे की हे आपल्या गुन्ह्यातल्या फिर्यादीला त्यांनी कमी किमतीत गाडी देतो असं सांगून एकूण नऊ गाड्या विक्री करण्यास आमिष दाखवलं आणि पाच लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडून ऑनलाईन काढून घेतले. ते त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्याकडं त्या सात गाड्या भेटलेल्या आहेत. सात गाड्याच्या मालकाला त्यांनी तुम्हाला पैशाची गरज आहे तर तुमच्या नावाने मी लोन काढून गाड्या घेतो, त्या गाड्या माझ्याकडे द्या, तुम्हाला मी पैसे देतो असं सांगून त्या गाड्या घ्यायला लावल्या आणि गाड्या स्वतःकडे ठेवल्या आणि त्यांना पैसे दिले नाही आहेत.
तर नागरिकांना काय आवाहन कराल अशा पद्धतीची फसवणूक होते?
नागरिकांना हे सर्वात महत्त्वाचं आव्हान म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रलोभाला बळी पडू नका. कमी किमतीत कुठेही गाडी मिळू शकत नाही आहे. ही गाडी एकतर कुठेतरी चोरलेली असू शकते किंवा इतर कोणातरी फसवणूक करून ताब्यात घेतलेली असू शकते. त्यामुळे काळजी करा, अधिकृत एजंटकडूनच गाडी खरेदी करा किंवा शोरूममध्ये गाडी खरेदी केलेलं कधीही उत्तम.
साहेब, तो तक
माहिती पडला यांना तो शॉप मेडिकल शॉपवाला आहे फिर्यादी,
अच्छा. आणि ते आरोपी
नेटवरून माहिती पडली.
नाही, मग त्यांचा काय पेशा वगैरे वेगळा आहे का?
नाही, हे असंच काय त्याचं असं आपल्याला अजून तपासात पूर्ण निष्पन्न करायचं त्याबाबत.
ओके.